आज पहाटे पहाटे राधाताईंना काय झाले कुणास ठाऊक. त्यांना अचानक दचकून जाग आली तर त्यांना त्यांच्या स्वप्नामध्ये महादेवांनी दर्शन दिले होते. म्हणून त्या घाईघाईने झोपेमधून उठल्या आणि सर्व काही आवरून नित्यनेमाप्रमाणे शंकराच्या मंदिरामध्ये गेल्या. आज महाशिवरात्री होती, त्यामुळेच राधाताई सकाळी 6 वाजताच मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी आल्या होत्या. राधाताई यांच्या मनामध्ये विचार आला की निदान देवाला गेले आहे तर प्रसाद वाटण्यासाठी किमान थोडेफार पैसे माझ्याजवळ असते तर मी प्रसाद तरी 4 लोकांना देऊ शकले असते. परंतु नाही, देवाने माझ्यावरती अशी वेळ आणली आहे की मी प्रसाद वाटणाऱ्यांमधली नाही तर प्रसाद घेणाऱ्यांमधली झाली आहे. माझ्यावर अशी वेळ का आली हे समजत नाही. म्हणून प्रसाद घेऊन राधाताई घराच्या दिशेने निघाल्या. 9 वाजता घरी आल्याबरोबर त्यांच्या धाकट्या सुनेने त्यांना ओरडायला सुरुवात केली. काय भजन कीर्तन करून तुमचं पोट भरणार असेल तर तुम्ही तिकडे जाऊन का राहत नाही? इकडे घरी कशाला येता? उगाच आमच्या डोक्यावर भार म्हणून जगता. राधाताई विचार करत होत्या की सुनेचा आणि मुलाचा हे आजचं नाही तर दररोजचं झालं आहे, त्यामुळे त्यांना हे काही नवीन नव्हतं. परंतु दररोज मुलाचे आणि सुनेचे बोलणे ऐकून ऐकून त्या आता फार थकल्या होत्या आणि कुठेतरी त्यांच्या मनाचा स्वाभिमान जागा झाला होता. किती दिवस असं सुनेच्या आणि मुलाच्या धाकामध्ये राहायचं आणि का म्हणून राहायचं हा प्रश्न सतत त्यांच्या मनामध्ये येत होता. म्हणून त्यांनी त्यांच्या स्वाभिमानाला महत्त्व देऊन वयाच्या 65व्या वर्षामध्ये असं काही करून दाखवलं की त्यांच्या सुनेला आणि मुलाला त्यांचे पाय धरून माफी तर मागावी लागली, परंतु शेवटी आज राधाताई यांच्यामुळेच त्यांच्या मुलांना आणि सुनांना समाजामध्ये ओळख निर्माण झाली आहे. काय झालं आई, तुम्हाला काही हवं आहे का? स्वयंपाकघरात डोकावणाऱ्या राधाताईंना त्यांची सून निशाने विचारले. तेव्हा आश्चर्याने राधाताई म्हणाल्या, सुनबाई, मी अजूनही नाश्ता केलेला नाही, पण इथे सगळी भांडी रिकामी आहेत. मी चहा आणि नाश्ता करायला स्वयंपाकघरात आली होती, पण इथे काहीही ठेवलेलं नाही. त्यावर त्यांची सूनबाई निशा म्हणाली, पण आई, आज 5 तारीख आहे, हे तुम्ही विसरला आहात का? तुम्हाला घ्यायला मोठा भाऊ आणि वहिनी येतच असेल, म्हणूनच मला वाटलं की आज तुमचं जेवण तिथेच बनवलेलं असेल, म्हणून मी तुमचा नाश्ता बनवलेला नाही. आपल्या सुनेचे बोलणे ऐकून राधाताई स्तब्ध झाल्या आणि आश्चर्याने आपल्या सुनेकडे पाहू लागल्या. मग निर्लज्जपणाची हद्द ओलांडत निशा म्हणाली, माझ्याकडे एवढे आश्चर्याने का बघत आहात आई तुम्ही?
तुमची आमच्या घरी राहण्याची वेळ संपली आहे. मी काही चुकीचं तर बोलत नाही ना? त्यावर राधाताई म्हणाल्या, हे बघ सुनबाई, मोठ्या सुनेने मला हे सांगायला फोन केला होता की तिला 2 दिवसांसाठी माहेरी जायचं आहे, त्यामुळे ती लगेच मला तिच्याकडे घेऊन जाऊ शकत नाही. हे ऐकून निशा रागाने संतापली आणि म्हणाली, तुमच्या दोन्ही मुलांनी आणि सुनांनी मिळून ठरवलं होतं की आम्ही तुम्हाला एक एक महिना करून आमच्याकडे ठेवू, पण मग महिन्याच्या पहिल्याच दिवशी वहिनींनी असं का केलं? काय झालं तेव्हा वहिनीला तिच्या माहेरी जावे लागले? मी त्यांना चांगलीच ओळखून आहे. हे सर्व त्यांचे डावपेच आहे, जेणेकरून ती आणखी 2 दिवस तुमच्यापासून मुक्त होऊ शकेल. ठीक आहे, जर तुम्ही 2 दिवसांपेक्षा जास्त दिवस इथे राहिला तर तुम्ही पुढच्या महिन्याच्या 3 तारखेला इथे परत याल. मोठ्या वहिनीलाही तुम्हाला 2 दिवस जास्त ठेवावे लागेल, निशा स्पष्टपणे म्हणाली. हे ऐकून राधाताईंचे डोळे अश्रूंनी भरले. तर त्यानंतर त्या शांतपणे त्यांच्या खोलीत गेल्या आणि त्यांचे पती रामराव यांच्या फोटोसमोर जाऊन बसल्या आणि म्हणाल्या, अहो ऐकलं का तुम्ही? काय म्हणाली तुमची धाकटी सून? आता मी या सगळ्या लोकांवरती ओझं झाले आहे. एक दिवसही जास्त हे लोक मला सहन करू शकत नाही. जर मोठा मुलगा मला घ्यायला आला नाही तर धाकट्या सुनेने मला नाश्ता देण्यासाठीही नकार दिला. एवढं सगळं पाहण्यापेक्षा देव मला त्यांच्याजवळ का बोलावत नाही? बोलता बोलता राधाताई यांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू त्यांच्या पतीच्या फोटोवरती पडत होते. आणि मग काही वेळाने आपले अश्रू पुसत राधाताई म्हणाल्या की आता मी तिच्याकडे जेवण देखील मागणार नाही. जर तिने स्वतःहून मला जेवण आणून दिले तरच मी जेवण करेल, अन्यथा मी उपाशी राहील, कारण माझ्याजवळ आता दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही. असेही उपाशी राहून जास्तीत जास्त मी मरेलच ना, या पलीकडे तर काही होणार नाही ना. इतकं लाचार तर राधाताईंना त्यांचे पती गेल्यानंतर देखील वाटलं नव्हतं जितकं त्यांना आज जाणवत होतं. त्यांना त्यांच्या मुलांच्या आणि सुनांच्या राज्यात फसवणूक होत असल्याची भावना जाणवत होती. 2 तासानंतर लहान सुनेने मोलकरणीच्या हातातून जेवण तर पाठवले, पण आता ते जेवण त्यांना भेट दिल्यासारखं वाटत होतं. त्या विचार करू लागल्या की असं अपमानास्पद जेवण करण्यापेक्षा उपाशीपोटी मेलेले किंवा विष पिऊन मेलेले बरं. बसल्या बसल्या राधाताई भूतकाळातल्या गोष्टी आठवू लागल्या आणि विचारात पडल्या की मोठ्या मुलाच्या जन्मानंतर 2 वर्षांनी माझ्या दुसऱ्या मुलाचा जन्म झाला तेव्हा सर्व लोक माझे खूप अभिनंदन करत होते. सगळे लोक सांगत होते की तू खूप भाग्यवान आहेस, तुला 2-2 मुलांकडून तुझी खूप सेवा करून घेशील, तुझ्या म्हातारपणी हीच तुझी मुलं तुझा सांभाळ करतील.
ते माझे खूप कौतुक करून करून थकत नव्हते. पण आता काय झालं, माझं आयुष्य तर नरकापेक्षाही कमी राहिलं नाही. जोपर्यंत हे जिवंत होते तोपर्यंत माझी मुले आमच्या प्रत्येक गोष्टी ऐकत होते. दोन्ही सुनांपैकी एकीची देखील हिंमत होत नव्हती की उलट काही बोलण्याची. एक एक काम त्या मला विचारून करायच्या. परंतु माझे पती जाताच दोन्ही मुलांनी आणि सुनांनी मला न विचारता माझ्या खाण्यापिण्याच्या आणि माझ्या राहण्याची सुद्धा वाटणी करून घेतली. एकदाही मला विचारण्याचा प्रयत्न देखील केला नाही की माझी काय इच्छा आहे. या लोकांनी त्यांच्या सोयीनुसार माझ्या राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था केली. अरे म्हातारी झाली म्हणून काय झालं, शेवटी मी त्यांची आईच आहे ना. भिकाऱ्यासारखी अवस्था करून ठेवली आहे माझ्याच लोकांनी. राधाताई आपल्या स्वर्गवासी पतीच्या फोटोकडे पाहून डोळ्यातले अश्रू थांबवू शकत नव्हत्या. रामराव आणि राधाताई यांनी आपल्या दोन्ही मुलांचे संगोपन करण्यासाठी खूप संघर्ष केला होता. त्या दोघांनी मुलांच्या संगोपनात कोणतीही कसर सोडली नाही. रामरावांना सरकारी नोकरी होती, पण मुलांचे शिक्षण, शाळेची फी, आईवडिलांची औषधं असा सर्व खर्च भागवण्यासाठी त्यांना संपूर्ण महिन्याचा पगार सहज निघून जात होता. त्यामुळे घरातील कामे उरकल्यानंतर राधाताई शिलाई मशीनचे कामसुद्धा करत होत्या. शिवाय एक्स्ट्राचे लहान मुलांचे क्लासेससुद्धा घेत होत्या, ज्यामुळे त्यांची काही प्रमाणात बचत होऊ लागली. पण जेव्हा दोन्ही मुले मोठे झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या इज्जतीचा धाक दाखवून राधाताईंना हे काम करण्यासाठी रोखले होते आणि अशी कामं करण्यासाठी नकार दिला होता. तेव्हा राधाताईंनी देखील कोणताही विरोध न करता त्यांचं ऐकलं होतं. रामराव आणि राधाताई यांनी खूप मेहनत घेऊन हे मोठे घर म्हणजे बंगला बांधला होता. त्यानंतर दोन्ही मुलांनी देखील शिक्षण पूर्ण केलं. आज दोघेही चांगल्या पदावर नोकरी करू लागले. रामरावांनी आपल्या दोन्ही मुलांचे गणेश आणि विघ्नेश यांचे लग्न मोठ्या उत्साहात लावून दिले होते. त्यांची दोन्ही मुलं आणि सुना त्यांचा पूर्ण आदर करत होते. पण कोरोनाच्या काळात रामराव अचानक हे जग सोडून गेले. त्यानंतर घराचा पूर्ण कायापालट झाला होता. दोन्ही मुलं जी राम लक्ष्मणासारखी राहत होती आता ती भांडू लागली होती. रामराव आणि राधाताई यांनी मोठ्या महत्त्वाकांक्षेने बांधलेले घर आता दोन तुकड्यात विभागले गेले होते आणि दोन स्वतंत्र घरामध्ये रूपांतरित झाले होते. घराचे दोन तुकडे झाल्याने राधाताईंच्या हृदयाचे हजारो तुकडे झाले होते. त्यांच्या घराला जायला समोर आणि मागे दोन दरवाजे असायचे आणि मध्ये भिंत होती. त्यामुळे पुढचा भाग मोठ्या मुलाकडे आणि मागचा भाग त्यांच्या लहान मुलाकडे गेला होता. घरात येणाऱ्या जाणाऱ्यांचा मार्गही वेगळे झाले होते. आणि वाटणी इथेच थांबली नाही, तर राधाताईंना देखील न विचारता दोन्ही मुलांनी आणि सुनांनी त्यांना देखील वाटून टाकले.
आणि प्रत्येकाने राधाताईंना महिनाभर ठेवण्याचा निर्णय घेतला. शिवाय त्यांना हा आदेश देण्यात आला की ज्या महिन्यात आई ज्यांच्याजवळ असेल, वडिलांची पेन्शन देखील त्या महिन्यात त्या मुलाला दिली जाईल. आता परिस्थिती अशी झाली होती की एक दिवस जरी जास्त झाला तरी राधाताईंना त्यांच्या सुना चहा नाश्ता द्यायला देखील तयार नव्हत्या. आज राधाताई खूप उदास होत्या. विचार करू लागल्या की दर महिन्याला मिळणारी संपूर्ण पेन्शन मुले काढून घेतात. असे वाटते की मी माझ्या जेवणासाठी आणि राहण्यासाठी पैसे देत आहे. असे असूनही मी भिकाऱ्याप्रमाणे ह्या लोकांकडून जेवण मागत आहे. कोणीतरी बरोबरच म्हटलं आहे की आई वडील एकाच घरात राहून दोन दोन मुलांना वाढवू शकतात, पण दोन्ही मुलांचे लग्न झाल्यावर दोन मुलं मिळून देखील त्यांच्या आईवडिलांचा सांभाळ करू शकत नाही. आता राधाताई आपला मोठा मुलगा आणि सून यांच्या घरी आल्या होत्या, पण इथे त्यांचं दुःख दूर करायला कोणी देखील नव्हतं. संध्याकाळी राधाताई उद्यानात फिरायला गेल्या होत्या. तेव्हा त्यांचा महिलांचा ग्रुप तीर्थयात्रेला जाण्याचा बेत करत होता. राधाताई, तुम्ही पण आमच्यासोबत या असं यामिनी काकी म्हणाल्या. तेव्हा त्यांचे बोलणे ऐकून राधाताईंना वाटले की कोणीतरी त्यांच्या मनातील भावना बोलून दाखवल्या आहेत. काही दिवसापूर्वीच तिने तीर्थयात्रेला जाण्याची इच्छा आपल्या धाकट्या मुलाकडे व्यक्त केली होती. तेव्हा खूप खर्च येईल असे म्हणत त्यांच्या धाकट्या मुलाने त्यांच्या यात्रेचा विषय पुढे ढकलला होता. जड अंतःकरणाने त्यांनी जाण्याचा कार्यक्रम रद्द केला. पण यावेळी महिला मंडळाचा कार्यक्रम तयार होत असताना पाहून राधाताई स्वतःला अडवू शकल्या नाहीत आणि त्या त्यांच्या मैत्रिणीला म्हणाल्या, यामिनीताई, अनेक वर्षापासून मला देखील तीर्थयात्रेला यायचं होतं. हे माझं स्वप्न होतं, परंतु अचानक यांचे देवाघरी जाणं झालं आणि माझ्या सगळ्या स्वप्नांवरती पाणीच फिरलं. त्यानंतर कधी संधी मिळाली नाही. मी माझा मोठा मुलगा आणि धाकट्या मुलासोबत देखील बोलले, परंतु दोघांनी मला विरोध केला आणि अडवलं. त्यामुळे तीर्थयात्रेला जाण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं माझं. यामिनीताई, आता मी माझा मोठा मुलगा गणेशसोबत बोलते आणि नंतर तुम्हाला सांगेल. पण घरी येऊन आपल्या मुलाशी बोलल्यावर मोठ्या मुलाकडून जे उत्तर त्यांना मिळाले त्याची त्यांनी कल्पना देखील केली नव्हती आणि कधी विचार देखील केला नव्हता. तो मुलगा म्हणाला, आई, तू किती फालतू खर्च करतेस गं, किती फालतू आयडिया आहे तुझ्या मैत्रिणींची. ह्या वयात घरी राहून भजन कीर्तन करायचे सोडून देव तर प्रत्येक कणाकणात असतो ना, मग त्याला जागोजागी जाऊन शोधण्यापेक्षा घरी राहून तुम्ही भजन कीर्तन करत जा ना. इकडे तिकडे फिरायला जाण्यात काय अर्थ आहे?
तेव्हा राधाताई समजू शकल्या नाही की त्यांच्या मुलाने तिला असे उत्तर का दिले असेल. त्या विचार करू लागल्या की हाच तोच गणेश होता जो येता जाता त्यांच्याकडून कोणत्या ना कोणत्या बहाण्याने पैसे मागत आहे. पण सर्व काही माहीत असून त्यांनी आपल्या मुलावर कधीच बंधने घातली नाही आणि आज जेव्हा त्यांनी त्यांच्या मुलाकडून काही पैसे मागण्याचा प्रयत्न केला तेव्हा तो निरर्थक बहाणा करत आहे. राधाताईंनी गणेशच्या बोलण्याला काहीच उत्तर दिले नाही. त्या गप्प राहून तिथून निघून गेल्या. दुसऱ्या दिवशी सकाळी राधाताई मंदिरात गेल्या तेव्हा पुन्हा त्यांची मैत्रीण यामिनी ती देखील मंदिरात आली होती. राधाताई यांना पाहून ती म्हणाली, अरे राधा, तू आम्हा सर्वांसोबत तीर्थयात्रेच्या प्रवासात येत आहेस ना? यावर राधाताई थोडीशी शांत झाली आणि मग आपले दुःख लपवत ती मंद हसत म्हणाली, अगं नाही यामिनी, यावेळी काहीतरी महत्त्वाचे काम आले आहे आणि माझा मुलगा आणि सून यांचाही कुठेतरी बाहेर जाण्याचा प्लॅन आहे, त्यामुळे मी नाही येऊ शकणार. पुढच्या वेळी नक्की येईल. अगं राधा, तुझ्याकडे नेहमी काही ना काही कारण असतातच गं. कधी सून आणि कधी मुलगा बाहेर जायचं असतं तर कधी पाहुणे घरी येतात. तू स्पष्टपणे का सांगत नाही की तुला आमच्यासोबत फिरायला आवडत नाही? ते तिच्या मैत्रिणींचे असे बोलणे ऐकून राधाताई दुःखी झाल्या आणि इच्छा नसताना देखील त्यांनी त्यांच्या मैत्रिणीला त्यांच्या मजबुरीबद्दल सांगितले आणि मग त्या उदास झाल्या आणि म्हणाल्या की माझ्या सगळ्या मैत्रिणींना वाटते की मी बहाणा करते सगळ्यांसोबत न जाण्याचा, पण आता कोण कोण समजणार की मला देखील वाटतं माझ्या काही इच्छा आहेत. आता मला असंच वाटतं की माझी ही इच्छा या जन्मी तरी पूर्ण होईल की नाही. यामिनी, तू खरंच खूप भाग्यवान आहेस गं. तुझा मुलगा तुला तुझ्या तीर्थयात्रेसाठी पैसे देतो. मी माझ्या मुलाकडे कशासाठी पैसे मागितले तर ते मला दोन गोष्टी सुनावतातच. आता स्वतःच्या मुलासमोर कोणती इच्छा व्यक्त करणे असे वाटते जणू जणू काही मी त्यांच्याजवळ भीकच मागत आहे. राधा, मुलगा आणि सून यांच्या बाबतीत माझेही नशीब अगदी तुझ्यासारखेच आहे. पूर्वी लहान मोठ्या खर्चांसाठी मला माझ्या सून आणि मुलांवरती अवलंबून राहावे लागत होते. पण नंतर मला वाटू लागले की जोपर्यंत मी माझी जबाबदारी सांभाळू शकते तोपर्यंत मी माझ्या मुलांवर अवलंबून का राहावं? मी माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांच्याकडे भीक का मागू? आणि आज बघ, मी माझ्या मनाची मालकीण आहे. आपल्या मैत्रिणींचे बोलणे ऐकून राधाताई म्हणाल्या, पण तू तर कुठे नोकरी देखील करत नाहीस. त्यावर यामिनीताईने हसत उत्तर दिले, अरे नाही, माझा स्वयंपाकाचा छंद माझ्यासाठी वरदान ठरला. फक्त माझ्या छंदाला मी ओळख दिली आहे. जेव्हा मी मोबाईलवर यूट्यूब चालवायला शिकले तेव्हा माझ्यासारख्या अनेक वयोवृद्ध महिला स्वतःचे यूट्यूब चॅनल चालवून स्वतःच्या पायावरती उभे असल्याचे मी पाहिले. मला त्यांच्याकडून खूप प्रेरणा मिळाली आणि मी माझ्या नातवाच्या मदतीने एक यूट्यूब चॅनल देखील उघडले आणि आज मी स्वावलंबी बनले आहे.
बोलता बोलता यामिनीताई म्हणाल्या, अच्छा तर मी आता निघते, खूप उशीर झाला आहे. संध्याकाळी बागेत भेटूया. यामिनीताईंचे बोलणे ऐकून राधाताई आश्चर्यचकित झाल्या आणि घरी आल्यावर विचार करू लागल्या की मी पण पूर्ण दिवसभर रिकामीच बसून असते. मलाही असे काहीतरी करायचे आहे जे मला ह्या वयात व्यस्त आणि स्वावलंबी ठेवेल. परंतु या कामामध्ये माझ्या सुना ना माझी मुलं मला साथ देतील. माझ्या सुना तर माझ्या नातवंडांना माझ्याजवळ देखील येऊ देत नाही. मग राधाताई काही वेळ विचार करत बसल्या. मग अचानक त्यांच्या मनात एक विचार आला की नशीबही तेव्हा साथ देते जेव्हा एखादी व्यक्ती प्रयत्न करते. विचार करत असताना अचानक त्यांचे डोळे चमकतात आणि त्यांच्या ओठावरती हसू येते. त्यावेळी त्यांनी त्यांची मैत्रीण यामिनीला फोन केला आणि काही वेळातच तिला भेटण्यासाठी तिथे जाऊन पोहोचल्या. मैत्रिणीजवळ बसल्यावर राधाताई म्हणाल्या, यामिनी, तुला तर माहिती आहे की काही वर्षापूर्वी मी शिलाईचे काम करत होती. शिवाय लोकरीपासून कपडे विणून मी दुकानात विकत होती, ज्यातून मला काही पैसे देखील मिळायचे. पण माझ्या मुलाने नकार दिल्यावर मी ते काम करणे सोडले होते. पण आता मला माझी चूक समजली आहे. तुला पाहून मलाही खात्री पटली आहे की माणसाची इच्छा असेल तर तो कोणत्याही वयात नवीन सुरुवात करू शकतो. मलाही तुझ्याकडून प्रेरणा मिळाली आहे. मलाही माझे स्वतःचे यूट्यूब चॅनल उघडायचे आहे, ज्यामध्ये मला शिवणकाम शिकवणे किंवा लोकरीपासून नवीन डिझाईन बनवणे अशा विविध गोष्टी शिकवायच्या आहेत. मला याचा अनुभव आहे, पण व्हिडिओ बनवण्याच्या संबंधित ज्ञान आणि माहिती मला काहीच नाही. या कामामध्ये मला तू मदत करशील का? राधाताईंचे बोलणे ऐकून यामिनीताई हसतच म्हणाली, अरे यात विचारण्यासारखे काय आहे? हे काम तू आजपासून, मी तर म्हणते आत्तापासून सुरू करू शकतेस. माझ्याकडे चांगल्या दर्जाचा मोबाईलपासून रिंग लाईटपर्यंत सर्व उपकरणे व्हिडिओ काढण्यासाठी जे लागतात ते उपलब्ध आहेत. तुझा चॅनल उघडण्यापासून तर व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंतच्या सर्व कामांमध्ये मी तुला मदत करेल. मग काय, राधाताई दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची मैत्रीण यामिनीताई यांच्या घरी पोचल्या. थोड्याच वेळात यामिनीताईंनी यूट्यूब चॅनल बनवून दिले आणि मग व्हिडिओ बनवण्याची तयारी सुरू झाली. सुरुवातीला कॅमेऱ्यासमोर येऊन बोलायला राधाताईंना थोडे वेगळे आणि विचित्र वाटत होते, पण त्यांनी हार मानली नाही. जसा तसा व्हिडिओ बनवला आणि लगेच यूट्यूबवर अपलोड केला. पण त्या नाराज झाल्या, कारण त्यांनी बनवलेल्या व्हिडिओला फक्त 15 ते 20 लोकांनीच पाहिलं होतं. त्या रोज सकाळी यामिनीताई यांच्याकडे येऊन व्हिडिओ बनवून यूट्यूबवर अपलोड करत होत्या, परंतु खूपच कमी लोक त्यांचा व्हिडिओ पाहत होते. भरपूर मेहनत करून देखील त्यांना चांगला प्रतिसाद मिळतच नव्हता. शेवटी त्या हिंमत हारून घरी बसल्या. कदाचित यातच आता सर्व काही आहे असे मानून त्यांनी आहे त्या परिस्थितीला स्वीकारण्याचा निर्णय घेतला. परंतु एक आठवड्यानंतर राधाताई यांना यामिनीताईंचा फोन आला आणि त्यांनी जे काही सांगितले ते ऐकून राधाताईंना स्वतःच्या कानावरती विश्वासच बसत नव्हता. त्यांच्या आनंदाला पारावार उरला नाही. यामिनीताई यांनी सांगितले की राधा, तुझा एक व्हिडिओ खूप व्हायरल झाला आहे. त्या व्हिडिओला आत्तापर्यंत 25 लाख लोकांनी पाहिला आहे. आज राधाताई यांना एक नवीन आशेचा किरण दिसू लागला होता. त्यांच्या मनात जगण्याची एक नवीन उमेद निर्माण झाली होती आणि त्यांच्यातील आत्मविश्वास देखील वाढला होता आणि त्यांनी पुन्हा जोमाने आत्मविश्वासाने व्हिडिओ बनवण्यासाठी सुरुवात केली आणि मग त्यानंतर त्यांचा एकामागून एक व्हिडिओ व्हायरल होत गेले. आता त्यांना त्यांची इच्छा पूर्ण करण्यासाठी वेळोवेळी संधी मिळत होती. आता त्यांच्या कामाला आणि मेहनतीला एक नवीन ओळखसुद्धा मिळाली होती. 2 महिन्याच्या आतच त्यांच्याकडे त्यांचं पहिलं पेमेंट आलं होतं. आत्तापर्यंत त्या व्हिडिओ बनवण्यापासून व्हिडिओ एडिटिंग करण्यापर्यंत सर्व गोष्टी स्वतः करू लागल्या होत्या. पहिलं पेमेंट येताच त्यांनी सर्वात आधी स्वतःसाठी एक चांगला कॅमेरा असलेला मोबाईल आणि काही महत्त्वाचे साहित्य विकत घेतले. जेव्हा हे सामान घेऊन त्या त्यांच्या घरी पोचल्या आणि त्यांच्या खोलीत ठेवू लागल्या तेव्हा त्यांची मोठी सून कधी राधाताईंकडे तर कधी त्या सामानाकडे निरखून पाहू लागली. परंतु राधाताईंनी आपल्या सुनेचा काहीच विचार न करता, पर्वा न करता व्हिडिओ बनवण्यासाठी तयारी करू लागल्या. हे सगळं पाहून त्यांची मोठी सून मोठ्याने ओरडू लागली की अच्छा, तर सकाळ संध्याकाळ याच कामासाठी तुम्ही घराबाहेर जात होत्या. हे सगळं सुरू करण्याआधी तुम्हाला आम्हाला एकदाही विचारणे गरजेचे वाटले नाही का सासूबाई? मोठ्या सुनेचे बोलणे ऐकून राधाताई यांना राग तर खूपच आला, पण त्यांनी त्या सगळ्या गोष्टी दुर्लक्ष करत आपल्या खोलीचा दरवाजा बंद केला आणि व्हिडिओ बनवू लागल्या. तिकडे धाकटी सून जेव्हा तिच्या मैत्रिणींसोबत पार्टी करण्यासाठी फिरायला बाहेर गेली होती तेव्हा तिच्या मैत्रिणी तिला सांगू लागल्या की अरे, तुझी सासू तर यूट्यूबवर खूप धमाल करत आहे. हे सर्व ऐकून धाकट्या सूनबाईला तर खूप आश्चर्य वाटले, पण सोबत ती खूप हैराण देखील झाली होती. जेव्हा तिच्या मैत्रिणी तिच्या सासूचे व्हिडिओ दाखवले तेव्हा तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि ती ताबडतोब घरी आली आणि घरी येता तिच्या नवऱ्यांचे कान भरू लागली. तर इकडे आज राधाताई खूप आनंदात होत्या, कारण आज पहिल्यांदाच त्यांनी स्वतः एकटीने व्हिडिओ तयार करून आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला होता. पण व्हिडिओ बनवून झाल्यानंतर त्यांनी त्यांच्या खोलीचा दरवाजा उघडताच त्यांची दोन्ही मुलं आणि दोन्ही सुना त्यांची शाळा घेण्यासाठी उभे होते. दरवाजा उघडताच ते सर्वजण राधाताई यांच्यावर तुटून पडले आणि म्हणाले, आई, हा काय तमाशा सुरू केला आहे आता तू नवीन? तुला सांभाळण्यामध्ये आम्ही काही कमी ठेवली होती का? रोज तुझी ही नवीन नाटक सुरू झाले आहे. तुझ्या सुना तुला जेवण देत नव्हत्या का? या वयात तू घरी बसून देवाची पूजापाठ केली पाहिजे, भजन कीर्तन केलं पाहिजे आणि हे सर्व सोडून हे सगळं तू काय करत आहेस? आपल्या लहान मुलाचे बोलणे ऐकून राधाताई म्हणाल्या की बाळा, मी हे सर्व काम माझ्या इच्छेनुसार करत आहे. मला आवडत आहे म्हणून करत आहे. हा माझा छंद आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की मला या कामाची आधीपासून किती आवड होती आणि आता कुठे मला माझ्या या कामाला एक नवीन ओळख निर्माण करून देण्याची संधी मिळत आहे, तर यामध्ये चुकीचे काय आहे? राधाताईंचे बोलणे ऐकून मोठी सून म्हणाली की मला तर कळतच नाही की बाबा गेल्यानंतर तुम्हाला हा तमाशा का करावासा वाटत आहे? पूर्ण परिसरामध्ये आमचे नाक कापले गेले आहे आणि ते फक्त आणि फक्त तुमच्या या कामामुळे. मोठ्या सुनेचे बोलणे ऐकताच त्यांचा मोठा मुलगा म्हणाला, आई, जर तुला हे सर्व काही करायचे असेल तर दुसरीकडे जाऊन हा तमाशा कर. आमच्या घरात राहून हा तमाशा करण्याची काहीच गरज नाही. राधाताई ह्या बऱ्याच वेळापासून आपल्या मुलांचे आणि सुनांच्या या सर्व गोष्टी ऐकत होत्या. त्यांना आश्चर्य या गोष्टीचे वाटत होते की ज्या सुना कालपर्यंत एकमेकांशी बोलणे तर दूरच, पण एकमेकांचा चेहरा देखील पाहत नव्हत्या, आज त्याच सुना त्यांच्या सासूच्या विरोधात एकत्र येऊन बोलत होत्या. पण त्यांच्या मुलांचे कडवट शब्द ऐकून त्यांचा संयम आता संपला होता. आता गप्प बसणे त्यांना उचित वाटले नाही आणि रुबाबदार आवाजात खणखणीत उत्तर देत म्हणाल्या, खूप झालं आता. खूप काही बोललात तुम्ही आणि खूप काही ऐकलं मी आणि खूप ऐकून देखील घेतलं मी, पण आता यापुढे अजिबात नाही. आपल्या मुलांचे संगोपन करताना एकदाही माझ्या मनात असा विचार आला नाही की हीच मुले पुढे जाऊन इतकी घाणेरडी वागणूक मला देतील. तुमचे वडील जाताच तुम्ही तुमच्या आईला आईचा दर्जा न देता एक फुटबॉल समजून दर महिन्याला एका तारखेला किक मारून आपल्या घरातून बाहेर काढून टाकत होता. दोन वेळचे जेवण तुम्ही लोक मला असे देत होता जसे एखाद्याला भिकाऱ्याला भेट देत आहात. आपल्या मुलांकडे पाहत राधाताई म्हणाल्या की तू मला विचारत होतास की काय कमी ठेवले आहे आम्ही? अरे, ज्याच्याजवळ मी राहत होते तिथे माझी संपूर्ण पेन्शन देत होते, पण एका तीर्थयात्रेला जाण्यासाठी देखील तुमच्याकडून काही पैसे मागितले तर तुम्ही लोकांनी मला स्पष्टपणे नकार दिला आणि उलट चार गोष्टीच मला ऐकून दाखवल्या. बाळांनो, तुम्ही तर चांगलेच पांग फेडले आईच्या प्रेमाचं. चांगलं झालं की तुमचे वडील तुमचं हे रूप पाहण्याआधीच हे जग सोडून देवाघरी गेले होते. ते जर जिवंत असते तर त्यांना हे सर्व पाहून स्वतःचा जीव द्यावासा वाटला असता. मी तुम्हाला एक प्रश्न विचारते की मी म्हातारी झाली म्हणून माझ्या सर्व इच्छा संपल्या आहेत का रे? माझी इच्छा होत नाही का कुठे बाहेर जाण्याची, कुठे फिरण्याची?
पण बाळांनो, चूक माझीच आहे. ज्यावेळेस तुम्ही या घराचे दोन भाग केले तेव्हाच मी गप्प बसले नसते तर आज हा दिवस मला पाहायला मिळाला नसता. या घरामध्ये 6 खोल्या होत्या. तुम्ही 2 विभागात त्यांची विभागणी केली, त्यात तुम्हाला प्रत्येकी 3-3 खोल्या आल्या. पण मी मला माझ्या स्वतःसाठी कोणतीच जागा सोडली नाही. पण मला आता माझी ही चूक दुरुस्त करायची आहे. आता या घराचे तीन भाग होतील. हे सर्व ऐकताच मुलांच्या आणि सुनांच्या भुवया उंचावल्या. त्यांचा लहान मुलगा आश्चर्याने म्हणाला की आई, काही विचार तरी करून बोल, तिसरा भाग कशासाठी आणि कुणासाठी? तेव्हा राधाताई म्हणाल्या की तो तिसरा भाग माझ्या स्वतःसाठी असेल. आतापासून मला माझ्या स्वतःसाठी 2 खोल्या वेगळ्या पाहिजेत. एक खोली मला राहण्यासाठी आणि एक खोली माझे व्हिडिओ बनवण्यासाठी. आणि हो, आजपासून मला माझे स्वयंपाक खोली देखील वेगळी पाहिजे, जिथे मी स्वतः माझ्यासाठी माझा स्वयंपाक बनवू शकेल. मी माझ्यासाठी स्वयंपाक बनवणारी बाई कामाला ठेवेल. तुम्ही लोक मला एक दिवस देखील सहन करू शकत नाही. एक दिवस जरी जास्त झाला तरी तुम्ही लोक मला चहा नाश्ता देत नव्हते. पण आता खूप झाले. आता ही तुमची आई 2 भागात विभागली जाणार नाही. आता ती आत्मनिर्भर आहे आणि स्वतःची जबाबदारी स्वतः उचलू शकते. राधाताई यांचे बोलणे ऐकून दोन्ही सुना त्यांच्यावर ओरडू लागल्या. ह्या खोलीचे 3 भाग अजिबात होणार नाही. आम्ही फक्त 2 खोल्यांमध्ये ॲडजस्ट करू शकत नाही. दोन्ही मुलं काही बोलण्याच्या आधी राधाताई त्यांना म्हणाल्या, आभार माना की मी तुमच्याकडून खोलीचे भाडे मागत नाही. जर तुम्हाला माझे म्हणणे मान्य नसेल तर ठीक आहे, तुम्ही तुमचा बंदोबस्त दुसरीकडे कुठेही करू शकता. आणि हो, आजपासून मी माझा स्वतःचा खर्च स्वतः करणार आहे. त्यामुळे मला माझ्या आयुष्यात कोणाचाही हस्तक्षेप नको आहे. राधाताई यांचे बोलणे ऐकून दोन्ही मुलं आणि सुना गुपचूप उभे राहून त्यांच्याकडे पाहतच राहिले. त्या सगळ्यांना विश्वासच बसत नव्हता की त्यांच्या आईमध्ये इतका आत्मविश्वास आला तरी कुठून. परंतु आता त्यांच्याकडे ना ना तर प्रश्न विचारण्याचा अधिकार होता ना उत्तर मिळवण्याची उमेद. राधाताई यांनी त्यांच्या सुनांना सांगितलं होतं, जर तुम्ही एक्स्ट्रा आणि वाढव काही बोलला तर तुम्हाला खुशाल या घराचे दरवाजे रिकामी आहे, तुम्ही इथून बाहेर निघून जाऊ शकता. तिकडे तुम्हाला राहण्याची व्यवस्था होईल तिकडे जाऊन तुम्ही राहू शकता. इच्छा असेल तर माझ्या 2 खोल्यांमध्ये फुकट राहिला तर राहा, नाहीतर निघून जा. आता राधाताईंनी त्यांच्या सुनांना मात्र एवढ्या तारेवरती धरलं होतं. आता त्या त्यांची पेन्शन देखील मुलांना देत नव्हत्या आणि स्वतःचं नाव समाजामध्ये एवढं उज्ज्वल केलं होतं की वयाच्या 65व्या वर्षी देखील त्या स्वतःचा खर्च स्वतः उचलून अनेक समाजकार्यामध्ये भाग घेऊन दानधर्मही करत होत्या. त्यामुळे समाजामध्ये देखील त्यांना उत्तम दर्जाचे स्थान होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, राधाताईंनी त्यांच्या मुलांचा आणि सुनेचा अन्याय सहन करत राहिल्या. परंतु एक वेळ त्यांनीच त्यांच्या स्वाभिमानाला महत्त्व दिले आणि वयाच्या 65व्या वर्षी देखील त्यांनी असं काही करून दाखवलं की प्रत्येकाने त्याचा आदर्श घ्यावा. आज वयाच्या 65व्या वर्षात राधाताई स्वतःचे पैसे स्वतः कमवत होते आणि आनंदाने जीवन जगत होते. तर मित्र आणि मैत्रिणींनो, राधाताईंनी घेतलेला निर्णय तुम्हाला योग्य वाटला की अयोग्य, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि कथा आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.